के लिए। आज या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री जिथे सर्वसामान्य जनतेला शेतकऱ्यांना विधान भवनामध्ये न्याय मिळतो त्या विधान भवनामध्ये हा मस्त मवाल कृषी मंत्री ऑनलाईन जंगली रमी खेळण्याचा प्रकार करतो माणिकराव कोकाटे अजित पवार गटाचा हा मंत्री आहे यांना सत्तेचा एवढा मा झालेला आहे की यांना शेतकऱ्यांचे प्रश्न दिसत नाही यांची कर्जमाफी पी असो पीक विमा असो किंवा शेतकऱ्यांना हमी भावचा मुद्दा असो हे प्रश्न यांना उपस्थित करायला वेळ नाही पण ऑनलाईन जंगली रमी खेळण्याला यांना वेळ आहे जनू काही हे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नसून हे ऑनलाईन जंगली रमीचे ब्रँड अंबेसेड म्हणून वावरत आहे म्हणून या अजित पवार गटाचा हा कृषी मंत्री हा नालायक मंत्री याला लाज वाटायला पाहिजे तुला जनतेने ज्या कामासाठी निवडून दिलं त्या समस्या न मांडता तू तिथे ऑनलाईन जंगली रमी खेळतो म्हणून आम्ही त्याच्या तोंडाला चुना लावण्याचं काम केलं आहे या महायुती सरकारने या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतीही विकासात्मक धोरण न राबवता शेतकऱ्यांसंबंधी अडचणी न सोडवता या सरकारला चुना लावण्याचं काम केलं त्याच्यामध्ये हा कृषी मंत्री एक नंबरवर आहे शेतकऱ्यांचा ब्रँड अम्बेसिडर याला व्हायला पाहिजे होतं पण ऑनलाईन जंगली रमीचा हा ब्रँड आहे म्हणून याचा तात्काळ राजीनामा अजित पवारांनी घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने ही मागणी केलेली आहे आणि दुसरा विषय असा की या जळगाव जिल्ह्याचं नाव यांनी अमर केलं महाराष्ट्र राज्यामध्ये देशामध्ये जो आपला या जळगाव जिल्ह्याचा नव्हे महाराष्ट्र राज्याचा संकट म्हणून त्याचं नाव आहे जलसंपदा मंत्री तसेच कुंभमेळा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अरे पण गिरीश भाऊ आपण आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहात पण आपण जे विरोधकांसाठी म्हणजे सर्वसामान्य तुमचे जे विरोधक आहे तुमच्या विरोधाचे आवाज उचलतात त्याच्या विरोधात आपण हनी ट्रॅप लावण्याचा प्रकार केला पण त्या हनी ट्रॅप मध्ये आपण स्वतः गुंतलात आपल्या पक्षाचे लोक गुंतलेत हा बघा हा आहे प्रफुल्ल लोडा आणि हा कोणाचा समर्थक आहे गिरीश भाऊ महाजन संकट मोचन मला तुम्हाला सांगायचं आहे सा काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये मह या प्रफुल्ल लोढाने पक्ष प्रवेश केला मग मुख्यमंत्री महोदय विधान भवनामध्ये मह असं स्टेटमेंट करतात की आपल्याला ऑनलाईन गेमिंग वर बंदी आणायची आहे मग तुमच्या स्टेटमेंटला काळीची किंमत सुद्धा हा अजित पवार गटाचा कृषी मंत्री देत नाही याच करायचं काय आणि ह्या जनतेला म्हटलं एवढा तीव्र संताप आहे की यांना कसं काय निवडून दिलं आणि तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा जो गद्दार गटाचा गद्दार गटाचा जो गृह राज्यमंत्री आहे योगेश कदम आणि या योगेश कदमला लाच वाटायला पाहिजे आणि तू कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम तू करायला पाहिजे पण तू काय करतस अरे तुझ्या आईच्या नावानं मुंबईला सावली नावाचा डान्स बार तू चालवतो आणि त्या डान्स बारवर वर पोलिसांनी धाड टाकली पोलिसांनी धाड टाकल्यानंतर तिथे बावीस डान्स बार या बार, बार त्यांना अटक केली आणि पंचवीस ग्राहक यांना सुद्धा अटक केली अरे गृह राज्यमंत्री रामदास कदम अरे तुला लाच वाटायला पाहिजे तू रामदास नाही तू बामदास आहे बामदास आमच्या उद्धव साहेबांवर टीका करतो अरे मूर्खा तू बार पाला ग्राहक ग्राहक बार पालावर पैसे उधळतात आणि त्या पैशांवर तू सगळ्याच काम करतो बामदास म्हणून आम्ही तु तुझा इथे जाहीर धिक्कार करतो आमची मागणी अशी आहे की या महाराष्ट्र राज्याचे हे जे कलंकित मंत्री आहे यांचे राजीनामे तात्काळ पाहिजे मग तो योगेश कदम असेल माणिकराव कोकाटे असेल किंवा प्रफुल्ल लोढा सारख्या माणसाला पाठीशी घालण्याचं काम गिरीश महाजन करतो त्या गिरीश महाजनचा राजीनामा पाहिजे शेतकऱ्यांचे विद्यार्थ्यांचे गोरगरिबांचे आदिवासींचे हिताचे निर्णय घेत नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी महायुती सरकारने मागासवर्गीय लोकांचा निधी वळवून त्रयस्थ ठिकाणी वळवला शेतकऱ्यांचा हिताचा विचार करत नाही आणि जनतेचा आणि विद्यार्थ्यांचे ज्या मागासवर्गीय लोकांचे विद्यार्थी फी प्रलंबित आहे त्यांना कॉलरशिप दिली जात नाही म्हणून महा लडका बहिणींना बसवलं आणि त्यांना तोडकं मोडकं आमिष देऊन आपल्या पदात सत्तेत आले अशा महाविकास आघाडीचा महायुतीचा निषेध करतोय